पुण्यात जीबीएसच्या रुग्णांची संख्या वाढली आहे. महापालिकेकडून खबरदारीचं आवाहन करण्यात आलंय. कॅनडाने 2025मध्ये स्टडी परमिट अर्जांवर मर्यादा लागू केली आहे. तर लैंगिक संबंधाला संमती म्हणजे व्हिडिओ शूट करण्यास परवानगी नव्हे असा निकाल कोर्टाने दिलाय. आयफोन, अँड्रॉइडवर वेगवेगळे दर आकारणाऱ्या ओला उबरला केंद्र सरकारने नोटीस पाठवली आहे. तर ईपीएफओच्या सदस्यांना कागदपत्रांशिवाय आता प्रोफाईल अपडेट सहजपणे करता येणार आहे. केकेआरने 24 कोटींना घेतलेल्या खेळाडूला दुखापत झाली आहे. आयपीएलमध्ये खेळण्याची शक्यता कमी आहे. तर राजकीय विचारसरणीमुळे बॉलिवूडने मला ब्लॅकलिस्ट केल्याचा दावा अभिनेत्रीने केलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 24 जानेवारी, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पुण्यात जीबीएसच्या वाढत्या रुग्णसंख्येबद्दलची. पुण्यात गिलेन बॅरी सिंड्रोम म्हणजेच जीबीएस आजाराने चिंता वाढवली आहे. महापालिकेच्या आरोग्य प्रमुख डॉक्टर नीना बोराडे यांनी खबरदारी घेण्याचं आवाहन केलंय. जीबीएसचे रुग्ण आढळले आहेत. हा आजार नाहीये, तर संसर्गामुळे आजार होतोय. अन्न पाणी दूषित असल्यास पाण्यामुळे होणारे आजार टाळण्यासाठी जी काळजी घेतो तीच घ्यावी लागते असं डॉक्टर बोराडे यांनी सांगितलंय. स्वयंपाकाला शुद्ध पाणी वापरा, अन्न ताजं खा, बाहेरचे पदार्थ खाताना काळजी घ्या असं आवाहन करण्यात आलंय. जीबीएस नियंत्रणात आणण्यासाठी महापालिका प्रयत्न करतंय. जिथे रुग्ण जास्त आहेत तिथे 85 पथके पाठवण्यात आली आहेत. प्रत्येक टीममध्ये 2 मेंबर आहेत. ते घरोघरी जाऊन संशयित रुग्णांची माहिती घेणार आहेत. कोणतं अन्न खाल्लं, कुठे पाणी प्यायले, आजारामागचं कारण शोधलं जाणार आहे. त्याची माहिती एका फॉर्ममध्ये भरून घेतली जाणार आहे. जीबीएस आजार टाळण्यासाठी कोणती काळजी घ्यावी याबाबत पुणे महानगरपालिका घरोघरी जाऊन जनजागृती करत आहे. पुणे शहरात जीबीएसचे 59 रुग्ण सापडलेत. यात गुरुवारची आकडेवारी नाहीये. आजाराची 4 प्रमुख लक्षणं आहेत. हात आणि पायातील ताकद कमी होते, हातापायाला मुंग्या येतात, अन्न सेवन करायला आणि बोलायला त्रास होतो, याशिवाय धाप लागण्याचा किंवा श्वास घेण्यास त्रास होतो. अशी काही लक्षणं आढळल्यास जवळच्या वैद्यकीय विभागाशी संपर्क साधा. घाबरण्याची गरज नाही, काळजी घेतल्यास आजार बरा होतो असंही महानगरपालिकेने सांगितलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे कॅनडाने स्टडी परमिट अर्जांवर मर्यादा लागू केल्याची. कॅनडात शिकायला जाणाऱ्या भारतीयांसाठी महत्त्वाची बातमी आहे.
कॅनडा सरकारने स्टडी परमिट अर्जांची मर्यादा 5,05,162 इतकीच केली आहे. परदेशी विद्यार्थ्यांचं प्रमाण नियंत्रणात ठेवण्यासाठी कॅनडाने असा निर्णय घेतलाय. 22 जानेवारीपासून हा निर्णय लागू झालाय. कॅनडाने प्रांतीय आणि क्षेत्रीय सरकारला आधीच त्यांच्याकडे किती विद्यार्थ्यांना परवानगी आहे हे सांगितलंय. Immigration, Refugees and Citizenship Canada IRCC कडून स्टडी परमिट अर्जांवर ठरलेल्या मर्यादेपर्यंत विचार करणार आहे. उर्वरित अर्ज आणि फी परत दिली जाणार आहे. ही मर्यादा प्रोसेसिंगसाठी स्वीकारलेल्या अर्जांसाठी आहे, नव्या वर्षात जारी केल्या जाणाऱ्या स्टडी परमिटसाठी नाही. परदेशातील नागरिकांच्या संख्येतील वाढ कमी करण्यासाठी नवे स्टडी परमिट मर्यादित करण्यात आलेत. कॅनडात आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांची संख्या 2023 पर्यंत 10 लाखापेक्षा जास्त होती. सर्वाधिक भारतीयांचा यामध्ये समावेश आहे. 2024 मध्ये फक्त 3.60 लाख स्टडी परमिट जारी होण्याची शक्यता व्यक्त केली होती. 2023च्या तुलनेत हे प्रमाण खूपच कमी आहे. 2024मध्ये 2025साठी परदेशी विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या स्टडी परमिटचा आकडा कमी केला गेलाय. 4,37,000 स्टडी परमिटची घोषणा केली गेली आहे. हा आकडा 2024 पेक्षा कमी असला तरी यात मास्टर आणि डॉक्टरेट प्रोग्रॅमच्या विद्यार्थ्यांचाही समावेश आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे महिलेचा खाजगी व्हिडिओ शूट केल्याप्रकरणी कोर्टाने दिलेल्या निकालाची. लैंगिक संबंधांना संमती म्हणजे फोटो, व्हिडिओ काढून शेअर करण्याला परवानगी नव्हे, असा महत्त्वाचा निकाल दिल्ली उच्च न्यायालयाने दिलाय. न्यायालयाने म्हटलं की एखाद्या महिलेने लैंगिक संबंध ठेवायला संमती दिली याचा अर्थ तिचे खाजगी क्षण टिपणं आणि सोशल मीडियावर पोस्ट करण्यास परवानगी आहे असं नाही. एका विवाहित महिलेवर बलात्काराप्रकरणी न्यायालयाने आरोपीला जामीन नाकारला. या सुनावणीवेळी न्यायालयाने हे निरीक्षण नोंदवलंय. महिलेने आरोप केला होता की आरोपीने तिला आर्थिक मदत केली होती. नोकरी लागल्यावर ती त्याचे पैसे परत देणार होती, पण आरोपीने ब्लॅकमेल करत शारीरिक संबंध ठेवायला भाग पाडलं. याचे व्हिडिओ सुद्धा शूट केले. आरोपीने महिलेला व्हॉट्सॲप कॉलवर नग्न व्हायला भाग पाडलं. त्यानंतर स्क्रीनशॉट काढून ब्लॅकमेल केलं आणि 2 दिवस जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. याशिवाय फोटो आणि व्हिडिओ तिच्या गावातील लोकांना पाठवून बदनामी केल्याचा आरोप महिलेने केलाय. इतकंच नाही तर व्हिडिओ सोशल मीडियावरही पोस्ट केल्याने महिलेला मोठा मानसिक धक्काही बसलाय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे ओला उबरला केंद्र सरकारने नोटीस पाठवल्याची. एकाच अंतरासाठी आयफोन आणि अँड्रॉइड फोनवर वेगवेगळे दर आकारणं ओला उबरला महागात पडू शकतं. केंद्रीय मंत्रालयाने या प्रकरणी ओला उबरला नोटीस पाठवली आहे. एकाच अंतरासाठी वेगवेगळे दर का, असा जाब नोटिशीत विचारण्यात आलाय. ग्राहकांच्या अधिकारांचं उल्लंघन होत असल्याच्या आरोपानंतर ही नोटीस पाठवली आहे.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे ईपीएफओ सदस्यांसाठी. ईपीएफओच्या सदस्यांना वैयक्तिक माहिती सहज अपडेट करता येणार आहे. नाव, जन्मतारीख, लिंग, नागरिकत्व, आई वडिलांचं नाव, मॅरेज स्टेटस, पती पत्नीचं नाव यासह इतर माहितीचा यात समावेश आहे. UAN number आधारला लिंक असलेल्यांना ही सुविधा उपलब्ध असेल. याशिवाय आधार पॅन लिंक असणंही गरजेचं आहे. आता ईपीएफओ प्रोफाईल अपडेटसाठी कागदपत्रे देण्याची आणि कोणाच्या मंजुरीची वाट बघावी लागणार नाहीये. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. IPLला 1.5 महिना बाकी असताना KKRला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. लिलावात 23 कोटी 75 लाखांना संघात घेतलेला खेळाडू जखमी झालाय. रणजी करंडक स्पर्धेत व्यंकटेश अय्यर दुखापतीमुळे रिटायर्ड हर्ट झाला. त्याच्या उजव्या घोट्याला दुखापत झालीय. दुखापत गंभीर असल्यास IPLच्या सुरुवातीच्या सामन्यांना तो मुकण्याची शक्यता आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन विश्वातून. बॉलिवूडने मला ब्लॅकलिस्ट केलंय असं खळबळजनक विधान अभिनेत्री स्वरा भास्करने केलंय. राजकीय विचारसरणीमुळे मला ब्लॅकलिस्ट केलं जाईल हे माहिती होतं. मला जे आवडत होतं ते काम मिळत नसल्याचं दुःख आहे. मी एकटीच अशी नाहीये, तर माझे इतर कलाकार मित्रही याचा सामना करतायत असंही स्वरा म्हणाली आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Suraj Yadav.